नमस्कार प्रेक्षक मंडळी, हे आहे आमचं विंचूर दळवी गाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तुम्ही पाहतच आहात हे गाव किती शांत, सुंदर, टापटीप आहे ते. प्रत्येक दुसऱ्या गावात विविध राजकीय पक्ष असतात, त्यांचे नेते आणि कार्यकर्ते असतात, त्यांचे राजकीय हेवेदावेही असतात. पण या गावात तसं काहीच नाही बरं का. आमच्या गावात सर्व सहमतीनेच राजकारण आहे. सगळे सण उत्सव हे या गावात सर्व गावकरी मिळून मिसळून साजरे करतात. म्हणजे ह्या गावात नेहमीच सुबत्ता नांदत आलेली आहे. प्रत्येक गावात जशी धमाल असते तशी या गावातही आहे, कारण या गावात काही अतरंगी गावकरी आणि त्यांचे अचाट उद्योग आहेत. पण त्यामुळे गावात एक प्रकारचा जिवंतपणा असतो. गावाची सकाळ होते ती श्री भैरवनाथ मंदिरातल्या काकड आरतीने. गावातील भाविक मंडळी रोज आरतीला जमा होतात. श्री भैरवनाथाच्या मनोभावे पूजा करतात. श्री भैरवनाथ मंदिर हे पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. श्री भैरवनाथाला मनोभावे नवस केला तर भैरवनाथ मदतीला धावून येतात, याची प्रचिती हजारो भक्तांना आलेली आहे.
दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा झुमझुमती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव.
घडलं असं की शाळेच्या बाहेर असलेल्या नोटीसच्या फळ्यावर कोणीतरी काही मजकूर लिहिलेला आहे. तो मजकूर असा की उद्या दिनांक 1/4/2024 रोजी राहुरी फाटा येथे सायंकाळी 8 वाजेला निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी कीर्तन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. हे आमच्या गावचं वजीरराव फार डेरिंगबाज आणि इरसाल माणूस. इसकी टोपी उसके सर असा यांचा उद्योग. यांची सगळ्याच राजकीय पक्षात उठबस आहे. हे वजीरराव आपल्या कथेचे मुख्य नायक आहेत. चला पाहूया आज त्यांनी कोणता अफाट उद्योग करून ठेवला आहे.
ओ तात्या, ही घ्या पिशी आईनी दिली.
ओ ऐका, या पिशवीत लिस्ट आहे. कुठे घाण राहा नाहीतर स्वतःच्या किडना ऐका. सगळं सामान घेऊन या. मला बाकीचं काय माहित नाही. संध्याकाळपर्यंत घरी सामान आलं पाहिजे, नाहीतर घरात घेणार नाही. कळलं का तुम्हाला?
चायला एवढं सामान आणायचं म्हणजे 2-4 हजाराला खर्च, कोणाला तरी टोपी लावा लागेल.
ओ वजीरराव,
हे आहे घमाजीराव उर्फ घम्या. कायम वजीररावच्या मागे शेपटासारखं फिरत असतं. वजीररावमुळे यांना गावात थोडीफार ओळख आहे. वजीररावचा उद्योगात यांचा वाटा असतोच, पण प्रकरण गळ्याशी आलं की तिथून कसं सटकायचं हे घम्याकडून शिकण्यासारखं आहे. चला तर मग बघूया या अफलातून जोडीची धमाल कथा.
चायचं हे शंगुळं कुठून आलं मधीच?
वजीरराव, ओ वजीरराव, थांबा की जरा.
या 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 घमाजीराव, काय चाललं मग?
हा, अहो एवढ्या सकाळी कुठं चालले नवरदेव बनून?
अहो आमदार साहेबाचा फोन आलता बाबा.
आमदारांचा?
हा, या ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला स्वतःचा पॅनल उभा करायचं म्हणताय आमदार साहेब.
अहो इलेक्शनचा तुमचा काय संबंध?
अरे चू येड्या, मी कसा गावात हिंडता फिरता माणूस आहे. गावात कोणाची आणि कशी काय हवा चालू आहे माझ्यापेक्षा जास्त कोणाला माहिती, म्हणून चर्चा करायला बोलवले दादा.
गावात कुणाची हवा आहे तुम्हाला काय वाटतं?
तू आहे ना टोटल येडाच राहिला घाम्या.
म्हणजे?
तुझ्या इच्छे पंजे. अरे चू येड्या, मी म्हणाल त्याचीच हवा.
ए
आमदाराला काय घंटा कळते गावात काय चाललंय ते?
हो, अहो तो मोबाईल दुकानवाला केश फुल फॉर्म मध्ये सारखं बॅनर लावितोय गावात, त्याचं नाव पुढं करा की.
मी कशाला करू नाव त्याचं पुढं? मला काय फायदा? आपण काय समाजसेवा करायला बसलो काय? 2-4 हजार रुपये खर्च आहे त्याला, देईल का तो टोटल?
अहो 2000 काय 10,000 बी देईल, त्याला लय खाज आहे इलेक्शनची.
10,000 रुपये घेऊन काय करू? 2-4 हजार खर्च आहे तेवढंच ना मागल मी टोटल. लाव फोन त्याला.
हा हॅलो,
चहायचं शंगुळ काय मकडतंय बाय टोटल. या केशवराव या, तुम्ही तर आमदारच दिसायला लागले एकदम टोटल.
हा ना, तुमचा आशीर्वाद असू द्या फक्त. बाबो, आशीर्वाद देण्याची पद्धत चांगली आहे तुमची.
आपण असाच आशीर्वाद देतो एकदम टोटल.
हे घ्या पैसे, आमदाराला द्या. आमदाराला एकदम खुश करून टाका. सरपंच झालंच पाहिजे असंच आमचा.
तू टेन्शन घेऊच नकोस, तू सरपंच झालाच म्हणून समज. झालाच झालाच झालाच.
ओ झाले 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 झाले.
ए याच्या आईचं शेंगुळ, ए याच्या आईचं.
वजीरराव रात्री बसू परब्याची कोंबडी आणतो उचलून.
परब्या तुझा दोस्त आहे ना रे, त्याच्याच घरी चोरी करतो का?
अहो कसला दोस्त, 100 रुपये घेऊन बसले करोनापासून, अजून देईना. आणतो कोंबडी करतो बसून.
तू का शिकर तिकडं, कोंबडी आण तेवढी.
हो थांबा वजीरराव, ती परब्याची काठी येती, तिलाच विचारतो तो परब्या कुठं उलटलाय ती. अय पिंटे, तो म्हातारा कुठे?
माझ्या बापाला म्हातारा म्हणतो का रे? माझा बाप हिरो हिरो. मनात आणलं ना तुझ्या बायको बरोबर लग्न लावेल त्याचं. चल निघ इथून, चायचा काळ उंदीर कुठला.
<laughs> कशाला नाव घेतो रे त्या पोरीचं? किती फाटक्या तोंडाची पोर आहे ती, तुला माहिती आहे ना?
आईला ही तशीच, हिची आई तशीच, हिची आजी तशीच, साली मेंटल फॅमिली.
लय डेंजर फिंदरी आहे ती. काल तिनं तिच्या वर्गात घुसून एका पोराला मारलं.
काय सांगता राव?
हा मग तुला बी लय मारील, तू नको नाव घेऊ तिचं टोटल. अय तू जाय पुढं हाटेलात, मी येतो 10 मिनिटात तासाभरात टोटल.
आता तुम्ही रात्रीपर्यंत बाहेर येणार नाही आता.
अरे जाय मर धडपड, सांगितलं ना जाय हाटेलात. मग वहिनी, बापूसाहेब आहे का घरात? त्यांच्याकडे काम होतं टोटल.
घरात तर या, 4 रात्रीपासून वाट पाहतायत बापूसाहेब.
ही घ्या पिशवी, याच्यात यादी आहे. हे सामान संध्याकाळपर्यंत वजीरावांच्या घरी पोस्ट करा. पैसे संध्याकाळी देणार आहेत ते. काय? ए पर्या, अरे चहा आण मलाही मारून.
मागची उधारी दिल्याशिवाय चहा नाही देणार शेठ बोलला.
अरे चहा ताण, तुझी समधी उधारी देणार आहेत वजीरराव, आता येतीलच एवढ्यात.
ओ शेठ,
ए अरे कानाजवळ कायला बोंबलतो रे?
तो उधारी द्यायचं नाही म्हणतोय.
तो वजिरी आल्यावर देईल उधारी, नाही तर दोन्ही चड्ड्या काढून घे त्याच्या.
दोन्ही चड्ड्या म्हणजे?
अरे एक आतली आणि एक बाहेरची.
चला बापूसाहेब, येतो नंतर जेवायला. आज नाश्त्यावरच पोट भरलंय.
उद्या या परत, सणसणीत मटण करते जेवायला.
अच्छा, येतो की उद्या जेवायला.
शामराव, हो शामराव.
हा भाऊ.
कुठं निघाली जोडी?
काही नाही भाऊ, अहो तेच सोनीचंच रोजचं सासरचं नाटक.
सुनेकडे जाऊन येतो, फोन आलता तिचा.
सोनीचा फोन आलता? एक काम कर, जाय तू थांब. ओ भाऊ बसा बसा वहिनी बसा. हा जाय, काय असल नसल मला सांग बर का.
येतो.
टेन्शन घेऊ नको भाऊ. यांना आहे ना आडगाव नाकर सोडून दे. भाड्याचं काय असेल नाही ते संध्याकाळी पाहू बर का, मला सांग बर का वहिनी. काय टेन्शन घेऊ नका, मला कळवा. चल.
ए वजिऱ्या, इकडे ये ना भाऊ.
चायला या म्हातारीच्या हिला तर अक्कलच नाही टोटल. वजीरराव नाही, वजीर तर म्हण माऊली, चार लोकात इज्जत आहे आपली.
ए इज्जतीच्या, लहानपणी मासमोर नांगडा हिंडायचा, नको आता शहाणपणा करू. बरं ते जाऊ दे, राहुरी फाट्यावर कीर्तन आहे म्हण.
हा असल ना, मला तर काही माहित नाही बुवा.
शाळेच्या बोर्डावर लिवेले, तेवढं माहिती नाही का तुला? गावात पुढारक्या करीत हिंडतो, तेवढं माहिती नाही वय तुला?
हा बोर्डावर लिहिले मग असल ना, जावं की मग सगळ्या म्हाताऱ्यांनी.
तू का तरणार राहिला का? तू जाय ना.
लय बोलती ही म्हातारी, त्या म्हातारीकडून मिसरी घ्यान कोम तोंडात.
जातो का आता?
ए पकड पकड पकड, धर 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 त्याला, पकडा त्याला, पकडा त्याला, धरा त्याला, पकडा
ए पकड पकड पकडा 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 पकडा, धरा त्याला धरा त्याला धरा
ए घम्या सापडला, चला लवकर.
धरा त्याला.
त्याला. आज त्याला सोडायचं नाही, नाही तर डॅडीला सांगा पाहिजे अगोदर. चला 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 चला.
चला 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 रे, चला चला.
तायडे तायडे, घम्या सापडला.
हा कुठं? स्टँडवरच्या त्याला चहा पितोय. डोकंच फोडते माकडाचं. चला रे.
ओ शेट, घम्या पळाला.
चायला ए चायला कायला मारता रे याला?
तुम्ही वा बाजूला काका, गम्याचं तंगडच तोडते मी.
ए ए गम्या ये पुढे तू. ए कायला मारताला हे पोर? तुझ्यामुळं मार बसतो ना ह्या पोरांचा. ए तायडे, काय केलं यांनी?
त्या दिवशी हे माकड ह्या पोरांबरोबर गोट्या खेळत होतं, त्यात हारलं हारलं तर हारलं, या पोरांच्या गोट्या घेऊन पळालो.
हायचं येड, या बारक्या पोरांबरोबर गोट्या खेळतो का? कुठे त्यांच्या गोट्या? देऊन टाक की त्यांना.
कुठून देऊ आता? माझ्या बायकोनी फेकून दिलं हिरीत.
ते काय मला माहित नाही, नाही तर 100 रुपये तरी दे मग.
कुठून देऊ? पैसे बी नाही माझ्याजवळ तायडे.
ए ए थांब रे, चा आईला घाम्या, तुझ्यामुळे या बारक्या बारक्या पोरांचा मार खायला लागू राहिला मला.
नाही देत तर मारा रे मारा रे.
ए थांब रे, किती मारते आता. ए तायडे, तू जाय घरी, संध्याकाळी देतो पैसे तुला. ए जा तुम्ही बी जा. चायला घाम्या, तुझ्यामुळं लहान लहान पोरांचा मार खायला लागू राहिला मला. जा रे जा, तुम्ही जा.
हे बघा काका, संध्याकाळी पैसे नाही भेटले ना तर याच्यासोबत तुमचा बी तंगडा तोडील मी.
जाओ जा ताई, संध्याकाळी पैसे येऊन घेऊन जा. तुम्ही नाही आल्या ना तर मी घरी आणून देतो. जा जा.
ठीक आहे मग, संध्याकाळी पैसे पाहिजे मला. चला रे.
चायला घाम्या, काय दिवस आले तुझ्यावर, बारकी बारकी पोरं मारायला लागली तुला. चायला तुझ्यामुळं मार बसला भो. आईचे पोर.
वजीरराव, ओ वजीरराव,
ए घम्या पळ पळ पळ, ती बँकेची बाई आली. घम्या पळ.
वजीरराव, ओ वजीरराव.
चायला आली आली.
मला पाहून लगेच युटर्न मारला ना?
मारला ना?
नाही हो, मला अर्जंटमध्ये काम आठवलं म्हणून निघालो मी.
मला पाहून पळून चालला, मला माहिती आहे.
माहितीये.
नाही हो, तुमची शपथ.
माझी शपथ घेऊ नका.
घेऊ नका.
बरं, तुमच्या गाडीची शपथ.
मग ठीक आहे, ते जाऊ द्या.
ठीक आहे.
लोनचं कसं करणार आहे?
कसं करणार आहे?
त्याचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही टोटल. आता घरी जाऊन घेऊन येतो.
काय आणता?
काय आणता?
लोणचं
ते लोनचं नाही हो, संस्थेतून घेतलेल्या लोनचं बोलते मी.
लोणचं बोलते मी.
द्या की मग.
काय देऊ?
काय देऊ?
संस्थेचं लोणचं.
काय मूर्ख आहात का?
का आहात का?
आता काय झालं?
संस्थेतून घेतलेल्या कर्जाबद्दल बोलते मी.
बोलते मी.
संस्थेच्या कर्जाचं लोणचं बोलताय असं बोला ना मग.
अरे देवा, कधी फेडणार ते कर्ज?
देवा, ते कर्ज.
फेडतो की मी, पळून चाललो का मी?
पळून तर बघा, घरातलं सगळं सामान उचलून आणते की नाही बघा मी.
बघा मी.
घेऊन जा सगळं सामान, त्यामध्ये एक जड सामान आहे ते बी घेऊन जा टोटल.
काय ते?
ते
माझी बायको,
तिला नेऊन काय करू मी?
काय करू मी?
तिचं बी घाला की लोणचं.
काय बावळट माणूस आहे हा.
काय बावळट माणूस आहे.
ए हे चल.
वजीरराव, ओ वजीरराव,
चायला घाम्या, आज माझं काही खरं नाही बुवा.
इकडे या.
काय हो, आमच्या पोरांचे मोबाईल कधी येणार? लोक रोज विचारतात. 2 महिन्यापासून पैसे घेऊन ठेवले, कधी मिळणार मोबाईल?
60 पोरांचे 200 रुपये प्रमाणे 12,000 रुपये घेतले तुम्ही. कधी देणार मोबाईल सांगा लवकर.
इथे पालक लोक रोज डोकं लावताय पण त्यांचे बारके कार्टे रोज मोबाईल मोबाईल बोंबलताय.
देतो ना टोटल. तुम्हाला म्हणलं ना तो माझा चायनाचा मित्र येणार आहे चिंगचंग चू पुढच्या महिन्यात भारतात. मग तो आता नाशिक गोणीभर मोबाईल आणणार आहे. सगळ्यांना देतो ना, खुश ना मग?
मोबाईलचे पैसे जर नाही ना मिळाले वजीरराव, मग बघा आम्ही काय करतो ते.
तुम्ही काय बी करू नका, तुमचे सगळ्यांचे मोबाईल भेटतील टोटल. पण मोबाईल भेटल्यावर मला पार्टी द्याल ना? हा हा,
पार्टी तर भेटणारच नाही, पण लाताबुक्क्यांचा प्रसाद मिळेल, तो पण पोट भरूनच.
काय वजीरराव, आज कुठे दौरा?
तुम्हालाच भेटायला आलतो टोटल. गावात सामुदायिक लग्न ठेवायचा प्लॅनिंग आहे माझा टोटल.
आता परत लग्न करीतो काय?
काय नाना चेष्टा करताय? सामुदायिक लग्न म्हणजे आपल्या गावातली जी बिना लग्नाची पोर आहे ना, लग्नाळू पोर, त्यांची लग्न लावायची टोटल. सगळे सुकून चालले पोर.
फक्त तरण्यांचेच लग्न लावणार का कार्यक्रमात?
तुमची बी लावून देऊ की, तुमची म्हातारी जाऊन झाले ना 2-4 वर्ष.
माझं बी लग्न लावा ना.
असं का? आणि तुझी बायको तुझं सरान रचील आणि मला बी ढकलून दिल त्याच्यात.
लग्न लग्न माणसांचं लावत्यात, जनावरांचं नाही का म्या?
त्याला खर्च बी लई येईल ना वजीरराव.
मग फुकट थोडी होतात लग्न. आपल्या गावात 15-16 बिना लग्नाची सांड फिरताय. प्रत्येकाने 10-10 हजार दिले ना, सगळ्यांची लावून टाकतो की लग्न टोटल.
एवढे पैसे?
हा मग एवढ्यात हनुमान तरी होतंय का टोटल?
हा हनीमून म्हणजे काय?
तुम्हाला माहित नाही, तुमच्या काळात उसात होत होतं हनीमून टोटल. हे पाय तात्या, तो हे 3 नातू आहे बिना लग्नाचे टोटल. एवढ्यात 100-200 पोरी पाहिल्या, सगळ्यांनी नकार दिला. तू 30,000 दे मला, पुढच्या महिन्यात लग्न लावून देतो लगेच टोटल.
किती पोरांचं लग्न लावशील तू?
25 कार्ट्यांचं.
तुला एवढं परवडतं का?
परवडतं म्हणजे आपण काय कमाई करता करतो काय हे काम? समाजसेवा आहे. जनता जनार्दनाचे आशीर्वाद मिळाले म्हणजे बास झाला आपल्याला.
बरोबर आहे. आशीर्वाद भेटतात का फुकटमध्ये?
10,000त लग्न लय परवडलं राव तुम्हाला. 4ला घरी या, पैसे घेऊन जा, जमून टाका लग्न.
जमलंच म्हणून समजा. 4 वाजता घरी येतो, पैसे तयार ठेवा आणि जातो मी आता. पोरी पाहायला सुरुवात करायला लागल. लगेच जमून टाकतो पोरांची लग्न. येतो मी. राम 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 राम.
राम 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 राम.
आता कसं
हो वजीरराव, वजीरराव, अहो लय भूक लागली हो मला.
बोल की माकडा, भोग की मग.
अहो अहो काय कुत्रे कमी?
तू त्यापेक्षा कमी बी नाही तू. चाल त्या रव्याच्या हॉटेलमध्ये, तुझ्या तोंडात चळतो मी मिसळ पाव. चल.
काय रवी शेठ, काय चाललं मग?
अहो काही नाही, दुकानाची गर्दी.
दुकानाची गर्दी?
हा.
दोन मिसळ द्या कडक झनाकेदार एकदम टोटल.
बसा की राव, तुमचंच हॉटेल आहे.
फूड लायसनवाला आला होता का नाही एवढ्यात?
काय म्हणत्या?
फूड लायसनवाला आला होता का नाही एवढ्यात?
अहो तुम्ही दम दिल्यापासून तो आला बी नाही. तुम्हाला कळालं नाही, काळा आहे की गोरा आहे तो.
त्याची काय हिंमत आहे इथपर्यंत यायची? गावच्या शिवर धरला, तिथंच दम दिला त्याला. इथं जर आला असताना 50,000 रुपये फाईन मारला असता तुला. वाचला तू रव्यात टोटल.
वजीरराव, तुमचे लय उपकार आहे. 5-6 वर्षापासून तुमच्याकडून मी बिल घेतो का? खरे की नाही?
तुझं बरोबर आहे, मी बेल देतो, तू कुठं घेतो रे? तुझं लय प्रेम आहे माझ्यावर.
तुम्ही इथं आहे का? साऱ्या गावभर शोधून राहिलो तुम्हाला.
माझी काय तुझ्याकडे उधारी बाकी आहे का काय?
काय चेष्टा करता राव, काय उधारी बिगारी बाकी नाही तुमची. एक सार्वजनिक काम आहे तुमच्याकडं,
सार्वजनिक काम काय मुत्तरा बित्तरा बांधायला लावतो का काय?
ऐकून तर घ्या ना भो. आपल्याला मुंबईला जायचं आहे रविवारी,
मुंबईला आणि कशाला टोटल?
पक्षप्रवेश सोहळा आहे पार्टीमध्ये. तुकाराम पाटलाबरोबर जाऊन ना आपल्याला त्यांची पॉवर दाखवायची पार्टीला.
असं काय? पैसे बिशे किती देईल तुमचा पाटलाचा तुकाराम?
पैसे नाही, नोटा म्हणा नोटा. 15,000 पर हेड.
असं का? माझं एक हेड, या घम्याचं एक हेड, टोटल 30,000 रुपये द्यायला सांग तुकाराम पाटलाला. पण एक घम्यात तुला 5,000 दिल बरं का मी, बाकीचे 10 मला ठेवील.
हो, मला 15 द्या की पूर्ण.
एक तर माझे तुझ्याकडे लय पैसे बाकी आहे आणि तुला तर हेडच नाही. गुपचूप 5,000 घे आणि मी मुंबईहून जाऊन आलो का त्या 5,000तून मला पार्टी दे टोटल.
हा, चड्डी काढून घेता का आमची? हम्म.
गपगीळ ती बी काढून घेईल.
तुकाराम पाटील जरा बोगस माणूस आहे. मागच्या इलेक्शनला लय भिकाऱ्यासारखं वागवलं त्यांनी.
बोगस? मा बोगस येतो.
पण माझ्या पोराचं ऍडमिशन केलं होतं ना कॉलेजात, फुकटात केलं होतं.
तसा तो देव माणूस आहे.
तसं आपल्याला रमेश पाटलाच्या पार्टीत जायचं होतं, पण लय चंगट आहे साला.
चेंगाट? मा चेंगाट येतो.
अहो पण माझा बाप जेव्हा ऍडमिट होता ना तेव्हा अख्खा हॉस्पिटलचं बिल त्यांनी भरलं होतं बरं का.
हा, तसा देव माणूस येतो.
परवा माझे आमदार भेटला होता, आमच्या पार्टीत या म्हण, पण लय पैसे खातो रावतो.
पैसे खातो? अरे गप्पा गप्प वर पितो म्हण.
पण माझ्या साल्याला जेव्हा नोकरीला लावलं होतं ना तेव्हा 1 रुपया घेतला नव्हता.
हा, तसा देव माणूस येतो.
आईला वजीरराव, जसं मी बोलतो तसंच तुम्ही बोलत राहिले. तुम्ही नेमके हाय तरी कुठल्या पार्टीचे?
आपण फक्त नोट पार्टीचे, जिकडं नोट तिकडं ओट.
हम्म. हा बरोबर आहे.
तू गप गिळ रे माकडा, तुला काय कळना वळ.
चला उद्या येतो पैसे घेऊन, परवा जाऊ मुंबईला.
हा ते पैसे घेऊन ये, या अर्ध्या हेडचे पण पैसे घेऊन ये.
चला. <laughs>
चला रे गुबडांनो कीर्तनाला.
कीर्तनाला अजून आम्हाला लय काम आहे, लय काम बाकी अजून.
कशाचे रे काम? दिवसभर गाव कोळपीत हिंडत आहे.
घ्या, याला गाव कोळपणं नाही म्हणत, समाजसेवा म्हणतात, समाजसेवा. तुम्ही जा पुढं, गोदाड्या बिदाड्या घेऊन जा, लय थंडी आहे तिकडं.
आमचं आम्ही पाहून घेऊ काय करायचं ते.
जा मावल्यांनो जा. चहायला मला शिव्या देऊन चालल्या, कोणता देव पाहुणार यांना काय माहिती.
ए, ए.
काय खरं नाही यांचं. चहायला लय येडी जनता आहे गाम्या टोटल. जातील गावात कीर्तनाला, गावात कीर्तन नाही कळल्यावर येतील बोंबा मारीत, लय मजा येईल गाम्या.
भारी टाइमपास होईल आपला.
ए टाइमपासच्या, पहिले त्या कोंबडीचं काय झालं ते पाय. जाय लवकर कोंबडी शिजव आणि आपल्या अड्ड्यावर घेऊन ये टोटल.
मी कोंबडीची व्यवस्था करतो, तुम्ही पोचा अड्ड्यावर 9 वाजेपर्यंत.
मी तोपर्यंत डिंगडॉंगची व्यवस्था करतो, ये लवकर. हा मस्त, एकदम झकास, एकदम मस्त, एकदम झकास काम आहे आपलं.
दारू लय कडक आहे राव, लगेच चढली ना तुम्हाला.
अरे येड्या, दारू कधीच कडक मऊ नसती. दारू जर चढत असती तर ती आधी त्या बाटलीला चढली असती का, तर ती त्या बाटलीच्याच पोटात असती. समजलं का तुला?
ओ तुम्ही लय हुशार आहे वजीरराव. पाय कुठे आहे तुमचे? पायाला डोकं लावायचंय तुमच्या.
घे की पड मग पाया. ए ए असं पाया पडता का राव? ए ए
अहो तुम्ही शिकवा ना मला पाया पडायला.
तू कर तुझे पाय पुढं.
चायला मला पाया पडायला लावतो का रे?
मला वाटलं तुम्ही खरंच शिकवायला लागले का काय मला.
लय हुशार आहे, बरगायलाच लवकर.
<laughs> पण आज खोडच मोडली बर का गावकऱ्यांची. आता येतीलच बोमट्या मारीत.
चायला मला त्यांचा माझच जिरवायचा होता. लय बदनामी करतात रे माझी. चायला तू डबल हुशार. तू बोर्ड लिहायची आयडिया लय चांगली होती. आता लय मजा येईल. अशी चांगली जिरल त्यांची. चायला एकदम.
कोणत्या हरामखोराने लिहिलं होतं बोर्ड काय माहिती? सापडला पाहिजे, दांडकच घालतो त्याच्या.
मला जर भेटला ना खेटरात मुस्काट फुडील त्याच.
चालून चालून माझे पाय दुखले.
त्याला मी तर उपाशी तापाशी तर पडलो कीर्तनाला.
माझा जावई येणार होता जेवायला, कीर्तन हाय म्हणून मी नाही म्हटलं. लई नाराज झाला असेल माझा जावई.
हा रिकामटा उद्योग कोणी केला याचा तपास करा अगोदर.
सापडला पाहिजे, हातपाय तोडून टाकू त्याचे.
गाढवावरून धिंड काढली पाहिजे त्याची.
अरे बाबांनो, आपण बोर्ड नीट पाहिलाच नाही, त्याच्यावर काय लिहिलं ते वाचलंच नाही.
काय लिहिलंय?
अरे बाबा नो, शेवटला एप्रिल लिहिलं, त्याच्या फुलाचं चित्र बी काढ. समजेल असं सांगा ना बाबा.
आज आहे ना 1 एप्रिल आहे, आपल्याला कोणतरी एप्रिल फुल केलं.
एप्रिल फुल करायला आपण का त्यांच्या सासूरवाडीचे आहे का?
मला माहिती कोणी लिहिलाय बोर्ड.
सांग ना मग आता, मोर्च पाहती का?
तो वजीराव म्हणजेच तुमचा वजीराव आणि तो डुक्कर घम्या, त्यांना मी पाहिलं होतं बोर्डाजवळ, त्यांनीच लिहिलाय बोर्ड.
त्या हरामखोरांनीच लावला असेल बोर्ड, त्यांच्या डुंगणात लय किडे.
आता सापडले पाहिजे फक्त, कुत्र्यागत हाणू त्यांना.
असं काही पण नका बोलू, एवढा शहाणा सुरता माणूस असे उद्योग करणार नाही. पण मात्र त्या घम्याचा भरोसा नाही.
अ शहाणे, तू नको सांगू मला. मला माहिती तवाला वजीराव किती शहाणा आहे ते. मला माहिती कुठे ते बसले त्या हॉलवर मुताड.
चला ना मग, कसली वाट बघता, आपण धरू की त्यांना. चला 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 चला
चला चला चला
चला रे, चला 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 चला
चला चला चला चला मावडे चल बाई.
चायला घाम्या पाट पाट स्वप्न पडलं रे मला.
बापू साहेब आले का काय स्वप्नात?
चायला बापूसाहेब का आला येतील स्वप्नात? ते आपल्याला फेस टू फेस भेटतात एकदम टोटल. सगळे गाववाले आले. चायला त्यांनी गुरा ढोरावानी झोडपलं रे मला. चायला साल्या तू तिथून पळून गेला आणि मी एकट्यानंच मोकर मार खाला.
काय बी स्वप्न पाहता राव तुम्ही. तुम्हाला सोडून काही मी पळून जाईल का? अहो या दारूची शपथ. हो वजीरराव, अहो ही जत्रा कुठं चालली?
चायला रे लवकर लपव.
अरे ही जत्रा कुठं चालली?
शाळाच्या बोर्डावर कुणी लिहिलं होतं?
<laughs> अरे तुझी थोडी चेष्टा केली म्हातारे.
माय चेष्टा करायला मी का तुझी मेवणी होते का?
धरा रे याला, चला रे चला.
ओ अहो मला नका विचारू, त्या वजीररावांना विचारा.
धरा रे, धरा याला, धरा.
धरा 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 धरा, चला मारा, धरा धरा धरा
चला चला, मारा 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 याला, मारा, धरा धरा
आता याच्याकडे पाहू. धरा याला, धरा.
धरा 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 धरा, जोडा, मारा मारा.
धरा, मारा मारा याला, घ्या घ्या, मारा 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 याला, धरा.
या मारा याला, मारा.
ये बाबू, ये गाम्या, लय मारला ना, लय बदडला रे. चायला पाटाचं स्वप्न खरं होतं रे. ये बाबू, थोडीशी चेष्टी केला ना रे, एवढं मारता का रे बाबा? यो आयला, ये गाम्या, ये बोर्ड लिहायची आयडिया तुझीच होती ना रे. तू भेट सकाळी, तुला त्या बोर्डाला टांगतो का नाही? ये बाबू, या कंबरडच मोडलं ना रे. ये बाबू, एवढं मारता का रे? ये बाबू, ये बाबू, ये बाबू, पहाटेचं स्वप्न कळलं होतं का रे? ये गाम्या, तुझ्या आईला कुठे गेला रे तू? ओ बाबू, ओ बाबू, ये देवा, यो बाबू, ए गाम्या, कुठं उलटला रे तू? ए गाम्या.